Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सण समारंभ आले की स्त्रियांची लगबग सुरू होते ती म्हणजे साडी खरेदीची. तर तुम्ही ही गौरी गणपती फेस्टिवलमध्ये नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. ही पहा अतिशय सुंदर सॉफ्ट बनारसी सिल्क साडी. अशा साड्या नेहमीच रिच, रॉयल आणि फेस्टिवल वेअर लुक देतात. त्यामुळे तुम्ही अशी फुल जरी वर्कची, ड्युअल जरी शेडची, फॅन्सी कटवर्क बॉर्डरची साडी फेस्टिवलसाठी नक्की खरेदी करू शकता. या साड्या सॉफ्ट असल्याने इझी टू वेअर आहेत. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. याशिवाय अशा सॉफ्ट जॉर्जेटच्या लेहरिया पॅटर्नच्या साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या ब्युटिफुल गोटापट्टी वर्कमध्ये असून सोबर सेक्विन लेस वर्कमध्ये या साड्या येतात. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे. लेहरिया पॅटर्नच्या साड्या या नेहमीच यंग आणि स्मार्ट लुक देण्यास मदत करतात. याशिवाय यामध्ये अशा झिगझॅग लहरिया पॅटर्नच्या साड्याही खूप सुंदर वाटतात. या साडीच्या बॉर्डरवर सेक्विन वर्क केलेले आहे. या अशा साड्या नेहमीच ट्रेंडिंग आणि फॅन्सी कलर्समध्ये पाहायला मिळतात. या साडीची किंमत 850 रुपये आहे. जर तुम्हाला नेटच्या साड्या नेसायला आवडत असतील तर अशा डिझायनर नेटच्या साड्या तुम्ही खरेदी करू शकता. संपूर्ण साडी फ्लॉवर एम्ब्रॉयडरीमध्ये असून साडीचा बॉर्डर डायमंड वर्कमध्ये आहे. अशा साड्या नेहमी वयापेक्षा जास्त तरुण आणि मॉडर्न लुक देण्यास मदत करतात. या साडीची किंमत 1600 रुपये आहे. सध्या अशा beautiful flower digital printed soft satin organza साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर आणि संपूर्ण साडीवर कुंदन पर्ल वर्क केलेले असल्याने या साड्या एलिगंट आणि ट्रेंडी दिसतात. अशा साड्या दिसायला सिंपल दिसतात, पण नेसल्यावर हाय क्लास आणि मॉडर्न वाटतात. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. तसेच सध्या फॅशनमध्ये असलेल्या जिम्मीचू साडीमध्ये हा नवीन पॅटर्न आला आहे. या साड्या व्हाईट थ्रेड आणि सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर शिरोस्की डायमंडचे वर्कही केलेले आहे. सुंदर कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. अशी साडी तुम्ही गौरी गणपती फेस्टिवलसाठी नक्की खरेदी करू शकता. अशा जिम्मीचू साड्या नेसल्यावर खूपच स्टनिंग आणि ट्रेंडी लुक मिळतो. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. सध्या अशा प्लेन पॅटर्नच्या डिझायनर एम्ब्रॉयडरी काटाच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. अशा नाजूक काटाच्या साड्या नेहमीच अट्रॅक्टिव्ह आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. अशा पॅटर्नच्या साड्यांमध्ये स्लिम लुक मिळण्यासही मदत होते. डार्क आणि पेस्टल अशा दोन्ही शेपमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साडीवर केलेले मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्क साडीची शोभा अधिक वाढवतात. या साडीची किंमत 1350 रुपये आहे. सध्या अशा स्टायलिश पॅटर्नच्या प्युअर विस्कोस जॉर्जेट साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी सेक्विन जरी वेविंगमध्ये असून साडीचा काटा रिच जरी वर्कचा आहे. या साडीचे आणखीन एक खास आकर्षण म्हणजे या साडीच्या बॉर्डरला अतिशय सुंदर फॅन्सी मोती लेस वर्क पाहायला मिळते. साडीच्या या फॅन्सी मोती लेस वर्कमुळे या साडीला खूपच गॉर्जियस आणि एलिगंट लुक मिळालेला आहे. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये न्यू काहीतरी ट्राय करायचं असेल तर काठपदर साडीला पर्याय म्हणून तुम्ही अशा फॅन्सी जरीकाटाच्या साड्या ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतात. या साडीची किंमत 1700 रुपये आहे. सध्या प्लेन साडी आणि डिझायनर ब्लाऊज हा फॅशन ट्रेंड खूप जास्त दिसून येतो. त्यामुळे तुम्ही प्युअर शिफॉनची आरी बॉर्डरची अशा पॅटर्नची साडी खरेदी करू शकता. या साडीवर ब्लाऊज हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. ही साडी सिंपल जरी दिसत असली ना तरी या साडीवर मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्कच्या ब्लाऊजमुळे या साडीला रिच आणि मॉडर्न लुक मिळतो.
दिसायला ही साडी खूपच क्लासी दिसते. या साडीची किंमत 950 रुपये आहे. सध्या अशा ऑर्गॅन्झा पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सध्याच्या ट्रेंडी साड्यांमध्ये ट्रॅडिशनल दिसायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारची ऑर्गॅन्झा पैठणी साडी ट्राय करू शकता. वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि डिझाईन्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साड्या नेसल्यावर खूपच स्टनिंग आणि सुंदर लुक मिळतो. जर तुम्हाला कॉटन साड्या नेसायला आवडत असतील तर अशा मसलिन कॉटनच्या प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी कमलकारी प्रिंट वर्कमध्ये असून जरी वेविंग आणि पेपर मिरर वर्कच्या सुंदर कॉम्बिनेशनमध्ये येते. या साडीचा पदर हा जरी काटाचा असल्याने या साडीला काठपदर साडीचा लुक येतो. या साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. या साडीवर ब्लाऊज ही ब्युटिफुल प्रिंटेड वर्कचा आणि मिरर वर्कचा आहे. या मसलिन कॉटन साड्या लाईट वेट असून अतिशय सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येतात आणि दिसायलाही खूपच सुंदर आणि फॅन्सी लुक देतात. जर तुम्हाला कॉटन साडीमध्ये फॅन्सी पॅटर्न ट्राय करायचा असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, गौरी गणपती फेस्टिवलसाठी कमी बजेटमधल्या अशा सुंदर साड्या तुम्ही नक्की खरेदी करा, खूप सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.